मृत्युंजयाय रुद्राय
रुद्राय नीलकंठाय शंभवे शर्वाय महादेवाय ते नमः.
अमृतेशाय अच्युत केशव
विष्णुधारे सत्यं जनार्दन अवसराराशयमेतम् अष्टकं नाम शुभं
केशव क्लेशनाशाय
दुःखनाशाय माधवं
श्रीहरि पापनाशाय
गोविन्दं मोक्षदायकं
ध्यानमूलं गुरुर्मूर्ति
पूजामूलं गुरुपदं
मंत्रमूलं गुरुर्वाक्य
मोक्षमूलं गुरुकृपा
पूजा सत्यं मंत्र सत्यं
सत्यं देवं निरञ्जनं
गुरुवाक्य सदा सत्यं
सत्यमेकं परं पदं
अन्यथा शरणं नास्ति
त्वमेव शरणं मम.
तस्मात् कारुण्य भावेन
रक्ष रक्ष महेश्वरा.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटि समप्रभ
निर्विघ्न कुरु मे देव
सर्वकार्येषु सर्वदा
सर्वमंगल मांगल्ये
शिवे सर्वार्थ साधिके नारायणे नमोस्तुते.
शरण्ये त्र्यंबके गौरी मनोजव मारुततुल्य वेगम
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं
वातात्मजं वानरयूथमुख्यं
श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
महायोगपीठे तटे भीमरथ्या
वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे
समगत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं
परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु
गुरुदेव महेश्वरा
गुरु साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु
गुरुदेवो जनेश्वरा
गुरु साक्षात परब्रह्म.
तस्मै श्री जनार्दनाय नमः. तस्मै श्री शांतिगिरि नमो नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
निष्काम
कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु janardan svami maharaj की जय. उत्तराधिकारी जगद्गुरु स्वामी shantigiriji maharaj बजरंगबली
shantigiriji maharaj की जय. बजरंगबली की जय.
श्री क्षेत्र sidhdpimpri या सिद्ध पिंपरीमध्ये 7 सिद्धांचं अधिष्ठान आहे आणि इतरही महादेवाचं हनुमान असेल त्याचबरोबर बाबाजींचंही कुट्यारोपी अधिष्ठान आहे. अजून मंदिर बाबांचं मंदिर नाही अजून. हा, म्हणजे पादुकाच्या रूपाने मूळ बघा किंवा प्रतिमाच्या रूपाने आणि पालखीच्या रूपाने बघा babaji या पिंपरी नगरीमध्ये विराजमान असाल. अशा सर्व देवदेवता सहित बाबांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. या सिद्ध पिंपरी येथे या भूमीला वंदन करूया. त्याप्रमाणे आपल्या स्वदेशी गाई, आता आपण त्याला म्हणतो भारतीय वंशाच्या गाई, जसं आताच आपल्या ashram मध्ये गिरगाय दोन गाईचं पूजन झालं लक्षात घ्या. अशा गोमात्याही चरणी वंदन करूया. आणि या नूतन कुट्याच्या वास्तुशांती निमित्ताने उपस्थित झाले आपण सर्व भाग्यवान भक्त की ज्यांनी बघा ब्राह्मणांच्या मंत्रघोषामध्ये ज्या यजमानाने लक्ष्मी सहित नारायण म्हणतो ना, ती जोडीने त्या ठिकाणी पूजापाठ आवाहन केलं असेल. असे चार यजमान, त्या यजमानांचं नाव काय काय नाव सांगा ना. चार यजमान, सागर, आकाश, सम्राट, वैभव. <laughs> चारी नाव टाळी वाजून बघा. हा बरोबर आहे. की आपण म्हणतो ना, दाने दाने पे लिखा है किंवा समय से पहले और भाग्य से आधी किसी को कुछ मिळता है की नाही.
खाने वाले का नाम,
यांच्या भाग्यात का, यांच्या भाग्यात होतं म्हणून लग्न झाल्यानंतर का होईना एक पूजेची या ठिकाणी संधी या लक्ष्मीनारायण प्राप्त झाली. आणि ती ब्राह्मणाच्या मंत्रघोषामध्ये विधियुक्त शास्त्रोक्त बघा babaji म्हणा की त्याला विधियुक्त लग्न, विधियुक्त पूजा, विधियुक्त याला डरच नाही बघा. असं विधी पूजन आणि संपूर्ण हवन त्या ठिकाणी संपन्न झालं. अशा गुरूंचा आणि यजमानांचं पुन्हा टाळी आम्ही लक्षात घ्या. त्याप्रमाणे या सिद्ध पिंपळगिरीमध्ये आज उपस्थित झालेले ज्यांच्या गावामध्ये ज्यांनी 36 पुण्यस्मरणाच्या रंगीत तालीमचा सोहळा घडवला की नाही, आणि त्या निमित्ताने सिद्धेश्वराचा जीर्णोद्धारी बघा त्या ठिकाणी केला की त्या ठिकाणी शिवलिंग असेल, पिंड असेल किंवा गणपती असेल, सरस्वती असेल, नंदिकेश्वर असेल, अशा विविध मूर्तीचे बघा आणि संतांच्याही बघा मूर्तीसहित त्या ठिकाणी मासा माता, फुला माता अशा अनेक मातांचं अधिष्ठान मूर्तिरूपाने बघा त्यांनी स्थापन केलं. असे आमचे निवृत्ती बघा सारथी त्या गावाचे सारथी आपले बरं का, धर्मकार्याचे सारथी असलेले आमचे निवृत्ती खांडेकर, सुंदर असं नियोजन बघा. आणि विशेष म्हणजे अनेकांचे पुतळे का, पुतळे म्हणजे त्याला म्हणतात मूर्त्या, इतर मूर्त्या आपल्या त्या ब्राह्म दरबार असेल की नाही, इतर मूर्त्याही त्या ठिकाणी दर्शन ठेवण्यात, प्रदर्शन ठेवण्यात आल्या होत्या.
असं सुंदर नियोजन ज्या लाखालगावकरांनी या ठिकाणी केलं. त्यांचे सहकारी म्हणजे गणेश बाबा असतील की आणि आपले गणपतराव असतील, किसन कानडे असतील, अजून बालाजी असतील की नाही, हे सर्व सहकारी आणि ते या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या त्यांचा अभिनय या ठिकाणी लक्षात द्या. जसं एकदा एकलार नगरीमध्ये सुद्धा बाबांचा ashram आहे लक्षात, सुंदर असं बाबांचं मूर्ती मंदिरामध्ये आश्रम आहेत. सुंदर असं कंपाऊंड बघा, एक आपण आखीव देखीव आश्रमाचं नियोजन त्या भगवान महादेवाच्या मंदिरासहित बघा त्या ठिकाणी स्थापना केलेत. असे म्हणजे गणेश भाऊ या ठिकाणी उपस्थित राजवडकी जर त्यांचाही एकला रकरांचा आम्ही धन्यवाद देऊया. आता वडेवाले हजर वर्गामध्ये अजून कुठे काय त्यांच्या उभं आता मागून सुरुवात केली यांनी पिंपरीवाल्यांनी आणि लगेच त्याचा कार्यक्रम सोहळा संपवून टाकला. म्हणजे आता सोहळा संभ घडून आणला. मात्र आमचे दौलतराव असतील बघा आणि वडेकर बघा, ज्या ठिकाणी आपले श्रीरामभाऊ ज्यांनी भूदान केलं लक्षात घ्या, ज्या ठिकाणी लव अंकुशाचं अधिष्ठान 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 लक्ष अधिष्ठान आहे, मंदिर सुद्धा ठिकाणी उभं आहेत. मात्र त्या ठिकाणी काय अजून बऱ्याच दिवस ते कामाला सुरुवात झाली त्याच्या गुड्ड्याच्या. मग काय देवाची इच्छा बघा, जसं म्हणतो ना आपण म्हणतो ना आता जाणे दान खाणेवाले का ना, ज्यांचं असतं त्यांच्या हस्ते लवकर ते बघा गुड्ड्या काय होईल पूर्ण होईल. अशा रीतीने आजच्या या सोहळा प्रसंग असलेले घोडेकर असतील आणि इतर जे उपस्थित आहे सर्व भक्त गुरुभक्त माता भगिनी बालगोपाळ, विशेष म्हणजे सर्व सिद्ध पिंपरीकर आमचे भाऊसाहेब भाऊ टिकले की नाही, त्यांना प्रथम नागरिक आता या गावाची सेवा करण्याची संधी इथल्या सर्व भूमिपुत्रांनी दिली की असे आमचे भाऊसाहेब भाऊ टिकले जटाळ त्यांचा बी या ठिकाणी धन्यवाद या. तसं सुंदर असं भजनी मंडळ होता तयार झालं बघा, त्याला संख्येची जोड त्यांना मिळाले की नाही, म्हणजे टाळी त्यांचंही भजनी मंडळाचं <laughs> करूया. बाबांना घ्यायला आपल्या आल्या तर काय नाव त्यांचं रमेश टिकले, अजून कोणाला वय बघा दोघं जण बाबांना घ्यायला हो येऊ का येऊ आले टाळी, त्यांचाही टाळी वाजून. असं आता जर विचार जर केला वेळेचा तर कार्यक्रम पंक्ती होऊन तुम्ही घरी चाला पाहिजे लक्षात घेऊन. मात्र काही कारणास्तव भगवंताची इच्छा मानावं लागेल की सर्व काही भगवंताच्या इच्छेने होता. असं आपण होतो ना, मारने वाला आहे भगवान, ये कडवं म्हणा बरं, मारने वाला भजनी मंडळ.
श्रद्धा रखो जगत के लोगों, अपने दीनानाथ में, लाभ हानि जीवन और मृत्यु सब कुछ उसके हाथ में. मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. बाका होता जिसका बालन बाका होता जिसका रक्षक दया निभान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। त्याग दो रे भाई फल की आशा, स्वार्थी प्रीत छोड़ो, कल होगा उसकी चिंता babaji पर छोड़ो।
प्रीत जो की चिंता जगत छोड
क्या होनी है क्या अनहोनी, क्या होनी है क्या अनहोनी, सबका उसको ध्यान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान.
हो. तर टाळीवर जोर अभिनंदन बघा. त्याचप्रमाणे आता आपल्या समोर आपल्या गुरुकुलचे विद्यार्थी बघा, म्हणजे का 15वी आणि कोणत्या याला आहे डिपार्टमेंटला, मग ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटला 15वी कॉलेजमध्ये शिक्षण घ्यायचे आकाश बघा. सुंदर आपल्या समोर त्यांनीही त्यांचं मनोगत मांडलं की नाही. त्यांनी कोणतं उदाहरण दिलं? ज्यांनी जनगणमन हे राष्ट्रगीत लिहिलं का, कोणी लिहिलं ते? आणि त्यांचा त्या ठिकाणी सन्मान कोणत्या देशाने ठेवला होता?
जपान,
जपाननी. आणि कोणत्या ठिकाणी? राजधानी जपानची टोकियो.
टोकियो शहरामध्ये.
आणि त्या टोकियोमध्ये वार्ताहरांनी त्यांना प्रश्न केला होता. कोण प्रश्न केला होता? टोकियोच्या लक्षात घ्या, वार्ताहरांनी काय प्रश्न केला होता की तुमच्या भारत देशातील दोन काय काय दोन वाक्यातच आम्हाला महिमा सांगायचं का?
दोन
भारत देशाचा महिमा का वैशिष्ट्य किती वाक्यात सांगावं आम्हाला?
वाक्यामध्ये.
आणि मग काय बघा बुद्धिमत्ता आमच्या रवींद्र टागोरांची होती का, की दोन वाक्य त्यांनी कोणते सांगितले? मग पहिलं वाक्य कोण सांगितलं? आपल्याच महाराष्ट्राचे कोण?
छत्रपती
टाळी वाजवा लक्षात घ्या. संपूर्ण जगाला बघा ज्यांची ओळख लक्षात घ्या, काय पराक्रम शौर्य छत्रपती शिवाजी महाराजांचं इतिहास बघा त्यांनी घडवला आहे. पहिलं वाक्य सांगितलं छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचं नाव कोणा जिल्ह्याला देण्यात आलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या शौर्यात पराक्रमाचं वाक्य बघा पहिलं सांगण्यात आलं. दुसरं वाक्य कोणी सांगितलं? त्या का लक्षात आसामचं नाही, इतर केरळ, इतर राज्य, अनेक राज्य देशामध्ये लक्षात घ्या. मात्र पहिलं सुद्धा ज्यांचा जन्म कुठे झाला
महाराष्ट्रामध्ये,
लक्षात घ्या, ज्यांनी जास्तीत जास्त किल्ले व्यवसाय कोणत्या ठिकाणी केले आणि ही भूमी कोणाची आहे अशा.
महाराष्ट्रामध्ये छत्रपतींशी
दुसरं वाक्य काय सांगितलं मग? दुसरं काय सांगितलं बघा, संतांनी बघा जो आपल्याला का उपदेश केला, काय केला लक्षात घ्या.
संतांनी उपदेश.
अशा रीती या दोन वाक्यात रवींद्र टागोरांनी त्यांनी वार्ताहरांना काय केलं, काय केलं, चार का चॅलेंजवर स्पष्टपणे बघा त्या ठिकाणी त्यांना उत्तर दिलं. जर टाळीवर अभिनंदन त्या ठिकाणी काकाजीचं करा शकता. आणि आता शेवट बघा आपण काय करू, सांगतेकडे जाऊ. सुंदर असं बघा आपल्या सर्वांना प्रसादासाठी काय बनवेल, काय बनवेल? मालपोहे बरं, भातकडी बर, सुंदर आठवण टाळी वाजवर काय. पण एकट्याचं आहे का तुमच्या दोन चार मिळून कोण गेलं सर्व मिळून बरं, सर्वांना संधी दिली बरं का अन्नदान. ठीक आहे, काही हरकत नाही. असो या महाप्रसाद पंक्तीला जात असताना मग आपल्याला आज काय लक्षात घ्यायचं बघा, बाबाजींनी काय सांगितलं बघा, आता सांगितलं त्या रवींद्र टँक उत्तर दिलं बघा. जसं babaji संत होऊन गेले की शिवयोगी संत निष्काम करून बघा त्यांना म्हटलं लक्षात घ्या. त्या बाबाजींनी काय सांगितलं आपल्याला आहे की नाही, त्या मुद्द्यावर आपण थोडक्यात काय करूया, मंथन काय संवाद चर्चा बघा या ठिकाणी करूया. काय म्हणायचे babaji बघा आपल्या प्रवचनाच्या वाक्यामध्ये काय सांगायचे? जो माझ्या नेमा,
पडेल मी त्याच्या कामा,
जो माझ्या नेमा, जो माझ्या नेमा.
पडेल मी त्याच्या कामा, पडेल मी त्याच्या कामा.
हे वाक्य कोणी सांगितलं आणि कशासाठी सांगितलं आणि कोणासाठी सांगितलं?
babaji
लक्षात घ्या.
आपल्यासाठी
अशा अत्यंत महत्वाचं, कारण बाबांना एक निदर्शन बघा, अनेक वेळा निदर्शन आलं बरं का. इथं पिंपरीला कार्यक्रम होतो, मात्र ज्यांनी अनुष्ठान करेल ना ते शक्यतो बाबाला इकडे पाहायलाच मिळेल लक्षात घ्या बरं का. ते नेहमी कुठं राहत्या त्यांच्या घरी, नोकरीला, शेतात, दुकानावर बघा. ते कुठे तुम्हाला सापडतील?
काम.
तिथं ashram कोणते बाबा येऊ कुणी येऊ, त्यांचा कार्यक्रम काय चालू आहे, ते म्हणते बाबा तुमचं चालू द्या, आम्ही आमचं आमचं काय अवस्था का लक्षात का मुद्दा लक्षात द्यायचं बरं का. विश्वनाथ बरोबर आहे ना, तुमच्या अनुष्ठान केले 300-400 जातील लक्षात. मग सांगा इकडे आता उभे राहा बरं, पिंपरीचे किती हजार आहे अनुष्ठान केलेले महिला आणि पुरुष?
ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केलं जागेवरती उभा पिंपरीचे.
महिला आणि पुरुषामध्ये महिलाही बिचार बघा, महिला राहत्या ते येते सोड का त्या बघा जास्त काम तर महिला राहत नाही बघा, जास्त काम असताना असून सुद्धा आमच्या माता बहीण जास्त संख्येचा टाळ्यावरून अभिनंदन का महिला. आता सांगा किती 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 टक्के हजर आहे सांगा ना, किती टक्के हजर आहे? फक्त आम्ही काय सांगणार, फक्त अनुष्ठान केल्याचा पूजा करायलो, बाकी किती जन्माला येईल किती किती इथे राहतात तिथं त्याचा विषय नाही बघा, त्यांचा विषयच नाही लक्षात. आणि म्हणून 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 बघा याबद्दल बघा विचार करणं गरजेचं लक्षात घ्या. बसा बसा जरा पुनश्च अजून जे हजर आहे त्यांचा अभिनंदन लक्षात घ्या.
कारण का babaji का सुंदर वाक्य सांगायचं, काय सांगायचं babaji आपल्या प्रवचनामध्ये, म्हणे जसं संसार करायला काय लागतं, बायको काय लागते अरे बरं, संसार करायला काय लागत, बायको लागत म्हणे.
बायको लाग, बायको लाग,
बायको शिवाय संसार होऊ शकत लक्षात. त्याप्रमाणे परमार्थ करायला काय लागतं,
गुरु लाग,
कोण लागत,
गुरु लाग,
लक्षात घ्या. आणि मग ज्यांना या संसार सागरातून तरून जायचं असेल त्यांना काय करावं लागेल, परमार्थ काय करावं लागेल, लक्षात घ्या.
गुरु करावा परमार्थ
परमार्थ केल्याशिवाय तुम्ही तरून जाऊ शकता का संसारातून, लक्षात घ्या. कारण तुम्हाला दोन चाके, माझं तुमचं दोन कोणतं जास्त, कोणतं चाक जास्त पळतं बघा, संसारात जास्त चाक पळून राहिलं, परमार्थ चाक जागच्या जागेवर काय लक्षात. मग सांगा ते गाडं नीट चालेल का, लक्षात घ्या. मग त्या संघाने की सिद्ध हो का, सिद्ध पिंपरीच्या बरं का बाबांना काहीतरी या संदर्भामध्ये काहीतरी बरं का निवृत्ती होती. कारण मग गुरु केला आणि काही ज्ञान, काही ज्ञानच झालं नाही, काय झालं नाही बघा. जसं बाबाई म्हणायचे बायको केले का तिला पोरं सुरू झाली नाही, बायकोन काय उपयोग आहे का? त्यामुळे गुरु केला तर आपलं ज्ञानच झालं नाही तर गुरु करून काय उपयोग आहे का, लक्षात घ्या. आणि म्हणून जसं म्हणता ना, ज्याने गुरु नाही केला जन्म, पण त्याच्या पुढचं वाक्य काय, ज्याने गुरु करून काय केलं नाही, ज्ञान गुरु करून ज्ञान प्राप्त केलं नाही, त्याचाही बघा परमार्थ व्यर्थ केला, लक्षात घ्या.
वाया गेला.
म्हणून अशा रीतीने आज या सिद्ध पिंपरीमध्ये बरं का महत्वाचा विषय आणि त्या संदर्भामध्ये बरं आता आपण तुमच्या बाबासाहेब निवडतो तर चर्चा करूया संदर्भात. मग तुमचं काय सांगा ना, आता हे जे अनुष्ठान करेल पिंपरीमध्ये किंवा अनेक अनेक गाव आहे, पिंपरीचं एक एक्झाम्पल, एखादं एक उदाहरण लक्षात घ्या. मग या संदर्भामध्ये काय विचार होणे गरजेचं आहे, जे कधी काय करत नाही, सत्संगाला नाही, विधीला नाही, आरतीला नाही, एक लक्षात घ्या, त्यांचा काहीतरी निर्णय व्हायला पाहिजे की नाही, एक लक्षात घ्या. मग तुमचं काय म्हणजे बोला ना मग त्या संदर्भात काय आपण विचार विनिमय केला पाहिजे किंवा काय निर्णय केला सांगा. महिला म्हणून सांगा, तुमचाही विचार सांगा. अहो साधं आहे ना हो, साधी गोष्ट आहे. तुमच्या घरामध्ये बघा, मुलगा असतो, मुलगा, ते मुलं जर कामच केलं ना काही, तुम्ही जर ऐकलंच नाही तर तुम्ही काय म्हणता सांगा, तुम्ही काय नाही सांगा, काय करता सांगा विषय. मग पोटच्या मुलाला आई वडील काय करता लक्षात आहे की नाही? मग साधी गोष्ट ही, मग देव का बाजार भाजीपाला आहे का, आहे की नाही? आणि मग आपण गुरु केला, अनुष्ठान केलं आहे की, आणि काय केलं नाही पुढे, नांदलंच नाही, तसं नांदलंच नाही तर बघा बाई जशी नांदली नाही तिला पोरग होईल का, लक्षात घे. तर गुरु नांदलेच नाही तर ज्ञान होईल का, लक्षात घे. मग त्या संघाने मग बोला ना वाटक्यात तुम्ही आता फेब्रुवारी बरंच उपस्थित आहे इधर गावचे की सांगा ना.
ज्यांनी अनुष्ठान करेल आणि जे नेहमी करून राहत्या, हो कधी अनुष्ठानला नाही, कधी कोणता कार्यक्रम सांगा. बरं आता जे आले का वेरूळाचे आले होते का सांगा, आले होते का? नाही नाही, जे घरी राहिले ते वेरूळचे किती जण आले होते सांगा बरं. वेरूळला किती जण? उभे राहा, उभे राहा बरं. पिंपरीचे फक्त वेरूळा पिंपरीचे किती आले पिंपरीचे?
आता अनुष्ठान कोण कोण आलं?
एक दिवस का नाही बघा, बाबांचा आग्रह नाही बा तुम्ही यज्ञालाच या किंवा अनुष्ठानाच्या असा आग्रह, मात्र कमीत कमी एक दिवस का नाही की नाही बघा बरं की किती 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 टक्के हजेरी लागली सांगा ना. 2-4% सुद्धा नाही. <laughs> बरं सांगा मग, सांगा ना आता. आपलं सोपान का सोपान राहावं की नाही? सोपान राहावं का पुढे निदान का सेवा सोपान आपण म्हणतो ना, सोपान काय एकनाथ नामदेव तुकाराम सोपान, हा
सोपान मुक्ताबाई. <laughs> निवृत्ती निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई.
हा सोपान मुक्ताबाई काय भजन आहे ते? निवृत्ती ज्ञानदेव, हा निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ता एकनाथ नामदेव तुकाराम आणि सोपान बघा त्यांना अरे का अरे लावा लागेल बघा, तेव्हा ते करून पळा.
निवृत्ती ज्ञानदेव तुकाराम.
पण एकदा रमले का मात्र घरी येतील लवकर बरं का. <laughs> जे जिडे रमले तिकडे घरी आले, घरी रमला पुन्हा घरी, पुन्हा तिकडे नाही, ashram पण ashram पुन्हा इकडे नाही. आणि म्हणून असे सरपंच टाळी त्यांचं ते आता रमले रमले आता बाबाकडे ashram त्यांचं पूजन करा ना, पूजन हो निवृत्ती व्हायचे हस्ते करता मग आता माणूस त्यांना तसंच पाहिजे ना हो.
<laughs>
<laughs> आहे की नाही? बसा बसा. टाळी वाजून जे हजर झाले होते त्यांना धन्यवाद. हा दुसऱ्यांचं पूजन करायचं <laughs> त्यांना चांगलं आवडतं, दुसऱ्याला जेव घालायचं, दुसऱ्याचं पूजन करायचं, दुसऱ्याला काय ते पुण्याचं काम करायला लागलं. असा आवड बघा छंद आमच्या निवृत्ती भाऊला आहे. जरा टाळी वाजवून त्यांचं अभिनंदन. मग आता बोल ना, आता काय सांगायचं? जे येतच नाही त्यांचा निर्णय सांगा ना भाऊसाहेब, तुमचं काय मध्ये सांगा ना. जे कधी येतच नाही हे की नाही, त्या सांगा काय आपण निर्णय केला पाहिजे की नाही? बोला पटापट. जे कधी येतच नाही ना सत्संगाला नाही, विधीला नाही, आरतीला नाही, दर्शनाला की नाही, कार्यक्रमाला नाही की नाही, त्यांच्या संग काय निर्णय आपण करणं गरजेचे की नाही? फटके एवढा प्रश्न सोडायचा ना आपल्याला, पुढे जायचं. एक आम्हाला महिलांचं पूजन करायचं आपलं शेवटी शेवटी आता आदिशक्ती. हा बोला पटकन सांगा ना निर्णय भाऊसाहेब, निर्णय सांगा निर्णय. हा आपण म्हणतो ना, नुसती भरती उगाळ काय कामाची नाही की नाही, आहे की नुसती भरती उगाळ काय, नुसती संख्या, नुसती संख्या नको, आपण गर्दी गर्दी नको, दर्दी असले दर्दी असले पाहिजे की हा. पण त्यांना ते ज्ञान नाही ना हो. मग त्यांना काय मग झटका द्यावा लागणार आपल्याला, आहे की नाही? जाणीव जाणीव कोणते नाही नाही कोणाला जाणीव करून दिली पाहिजे की नाही? बा तू बा कडक माळ घालेले, अनुष्ठान करेल, याची जाणीव त्याला कधी होईल मग? काही त्याला एकदा झटका दिला पाहिजे त्याला काहीतरी. हा अरे हा. पण त्याला उपाय सांग ना, उपाय काय मग? हा तुमच्याकडे काय औषध आहे सांगा, तुमचं औषध सांगा अगोदर, मग बाबाचं औषध बाबा सांगतील पटकन मला. नाही तर तो बरं विचार करा, तोपर्यंत त्या महिलांचं पूजन करून घेऊ तोपर्यंत.
धन्यवाद. बाबाजींचा प्रवचन या ठिकाणी आपण श्रवण या ठिकाणी करतोय आणि पुढे देखील या सत्राच्या सांगतेकडे आपल्या सर्वांनी या ठिकाणी जायचंय.